अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज श्रावण मासातील दुसरा गुरुवार आहे. बघा, संपूर्ण श्रावण महिना हा धार्मिक कार्य करण्यासाठी, पूजापाठ, मंत्र, स्तोत्र सिद्ध करण्यासाठी अत्यंत पवित्र मानला जातो. श्रावणातील प्रत्येक दिवस हा उपाय सेवा करण्यासाठी विशेष प्रभावी असतो आणि आज श्रावणातील दुसरा गुरुवार आहे. खरं तर गुरुवारचा दिवस हा सगळ्याच स्वामी भक्तांच्या आवडीचा दिवस, कारण हा आहे आपल्या गुरूंचा दिवस. गुरुवारचा दिवस हा गुरुबळ मजबूत करण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी, भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित कृपा प्राप्त करून घेण्यासाठी बघा गुरुवारचा दिवस हा अत्यंत प्रभावी मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गुरुवारी करावायचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. अशा पाच वस्तू ज्या रात्री झोपताना तुम्हाला तुमच्या उशीखाली ठेवायच्या आहेत. पाचपैकी एक जरी वस्तू पाचपैकी एक जरी वस्तू तुम्ही रात्री झोपताना तुमच्यासोबत, तुमच्याजवळ किंवा तुमच्या उशीखाली ठेवली तर तुमच्या आयुष्यातील असंख्य अडचणी दूर होतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पैशांची अडचण दूर होईल. सतत येणारी गरिबी कुठेतरी कमी होत जाईल. सतत आर्थिक तंगी जी तुमच्या मागे लागलेली आहे ही आर्थिक तंगी कुठेतरी कमी होईल. बघा, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या काही इच्छा असतात. आपण त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी खूप धडपडतो, प्रयत्न करतो, सगळं काही करतो, पण काही केल्या त्या इच्छा पूर्ण होत नाही. अशा कठीण असणाऱ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. रात्री जेव्हा तुम्ही झोपायला जाता बाराच्या आत, नऊ वाजता, दहा वाजता, अकरा वाजता, साडे अकराला, बाराला, बारापर्यंतच जेव्हा तुम्ही झोपायला जाता त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सगळ्यात पहिला उपाय लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरामध्ये पैसा येण्यासाठी, पैशांच्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी काय करायचं, तुम्हाला एका वाटीमध्ये हळद घ्यायची आहे. एक छोटी वाटी घ्या, त्या छोट्या हाटी वाटीमध्ये जी पूजेची हळद असते ती किंवा घरातली हळद घेतली तरीही चालेल, कारण ती प्युअरच असते. जी कुठली हळद घेतलेली आहे ती त्या वाटीमध्ये घ्यायची आहे. देवघराच्या समोर दिवा लावायचा आहे. ऑलरेडी दिवा प्रज्वलित असेल तर तोच दिवा ठेवा, वेगळा काही दिवा लावण्याची गरज नाही. फक्त तुम्हाला तिथे एक आसन घेऊन देवघराच्या समोर बसायचं आहे. अगदी तुम्ही जेवण वगैरे झाल्यानंतर हा उपाय केला तरीही चालेल. आता सगळ्यात पहिले या तीन बोटांमध्ये हळद घ्यायची. जी हळद आपण घेतलेली आहे या तीन बोटांमध्ये घ्यायची आणि तुमची इच्छा व्यक्त करून तुमची इच्छा व्यक्त करून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून जी घेतलेली हळद आहे ती देवघरात एक सुपारी ठेवून त्या सुपारीवर अर्पण करायची.
सुपारीवर अर्पण करायची. समजा तुमच्या घरात भगवान श्री हरी विष्णूंची मूर्ती असेल, तुम्ही त्या मूर्तीवरती अर्पण केली तरीही चालेल, माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अर्पण केली तरीही चालेल. ठीक आहे. तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा आहे आणि एकवीस वेळा चिमटीने तुम्हाला थोडी थोडी हळद त्या सुपारीवर किंवा त्या मूर्तीवर अर्पण करायची आहे. एकवीस वेळा मंत्र म्हटला, एकवीस वेळा अर्पण करून झालं की त्यानंतर एक पिवळा कागद किंवा पिवळं कापड, नाहीतर लाल कागद, लाल कापड घेतले तरीही चालेल. आता जी हळद तिथे अर्पण केलेली होती त्यातली थोडीशी हळद उचलायची, थोडी एका चिमटीने थोडी हळद उचलायची, त्या कागदामध्ये टाकायची, कागदाची घट्ट गाठ मारायची, कापड घेतलं असेल तर त्याची पोटली करायची आणि या गुरुवारपासून या गुरुवारपासून ही हळदीची पोटली आपल्या उशीखाली ठेवायची. याने लक्ष्मी प्रसन्न राहील, लक्ष्मी स्थिर होईल, चहूबाजूने पैशांच्या वाटा खुल्या होतील. जे काही तुमच्या आयुष्यात सॉरी जे काही तुमच्या आयुष्यात नकारात्मक आहे ते कायमचं निघून जाईल. अवलक्ष्मी जी काही आहे ती तुमच्या घरातून काढता पाय घेईल आणि लक्ष्मीची अखंड कृपा तुमच्या घरामध्ये प्राप्त राहील. आता ही हळद किती दिवस उशीखाली ठेवायची, तर तुम्ही कायम ठेवा, सहा महिने ठेवा, तीन महिने ठेवा, ते तुमच्यावर आहे. मी तरी जी हळदीची पुडी पोटली करून उशीखाली ठेवलेली आहे तिला आता एक वर्ष झालेलं आहे, अजूनही ती तशीच आहे आणि अजूनही मी ती काढलेली नाही आहे. त्यामुळे तुम्ही वर्षभर पण ठेवली तरीही चालेल आणि फक्त आणि फक्त सकारात्मक अनुभवच तुम्हाला येणार आहे. आता दुसरी वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे इच्छापूर्तीसाठी. प्रत्येकाची काही ना काही इच्छा असते. आपण बऱ्याच वेळा ती इच्छा पूर्ण करण्यासाठी खूप धडपडतो, पण ती इच्छा पूर्ण होत नसेल तर गुरुवारच्या दिवशी रात्री गुरुवारच्या दिवशी रात्री एक आंब्याचं पान घ्यायचं आहे. आंब्याची झाडं आपल्यापैकी सगळ्याच लोकांच्या आजूबाजूला म्हणजे दारात वगैरे कुठे ना कुठे असतात. तुम्हाला एक आंब्याचं पान घ्यायचं आहे आणि आंब्याच्या पानावर हळदीने आपली इच्छा लिहायची आहे. गुरुवारच्या दिवशी रात्री झोपण्यापूर्वी आंब्याचं पान घ्यायचं आहे. आंब्याच्या पानावर हळदीने, ओल्या हळदीने आपली इच्छा लिहायची आहे. उजव्या हाताच्या बोटाने लिहिली तरीही चालेल. नोकरी, व्यवसाय, उद्योग, कुठलीही जी इच्छा सतत अपूर्ण राहते ती फक्त त्या आंब्याच्या पानावर तुम्हाला लिहायची आहे. आता हे जे आंब्याचं पान आहे, हे जे आंब्याचं पान आहे, हे आंब्याचं पान तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर, आपलं जे देवघर आहे जिथे दैवी ईश्वरीय शक्ती असते, तर ह्या देव दैवी शक्ती असणाऱ्या आपल्या मंदिरामध्ये हे आंब्याचं पान तुम्हाला एक पाच मिनटं ठेवायचं आहे. तिथे बसून तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होण्यासाठी, पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हे इच्छा लिहिलेलं आंब्याचं पान जे आहे ते त्या देवघरातून उचलायचं आहे आणि हे आंब्याचं पान रात्री झोपताना तुमच्या उशीखाली ठेवायचं आहे. कापडात गुंडाळून ठेवलं तरीही चालेल, कागदात गुंडाळून ठेवलं तरीही चालेल, किंवा अगदी तुम्ही तसंच ठेवलं तरीही चालेल. बेडशीटखाली किंवा आपल्या गादीखाली हे पान ठेवून द्यायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठा, आंघोळ करा आणि हे आंब्याचं पान जे आहे आंब्याचं पान जे आहे हे घराच्या बाहेर एखादं नदी असेल किंवा एखादं वाहतं पाण्याचं ठिकाण असेल तर अशा ठिकाणी हे पान प्रवाहित करा. समजा वाहतं पाणी तुमच्या आजूबाजूला कुठेच नसेल तर अशा वेळेस हे आंब्याचं पान जे आहे ते तुमच्या घराच्या बाहेर औदुंबराचं किंवा वडाचं, पिंपळाचं किंवा आंब्याचंच मोठं एखादं झाड असेल तर त्या झाडाखाली थोडीशी माती बाजूला थोडीशी माती बाजूला करून त्या झाडाच्या मातीमध्ये हे पान टाकून द्या. बघा, हा उपाय केल्यानंतर तुमच्या आयुष्यात कितीही कठीण असणारी इच्छा असेल तर ती इच्छा एका आठवड्याच्या आत पूर्ण होईल. हा उपाय फक्त आणि फक्त गुरुवारच्याच दिवशी तुम्हाला करता येणार आहे. तुम्ही या गुरुवारी केलात, समजा एखाद्याची इच्छा बाय चान्स नाही पूर्ण झाली, तुम्ही पुन्हा पुढच्या गुरुवारच्या दिवशी आंब्याचं पान घेऊन या, सेम सांगितल्या पद्धतीने ही जी सेवा आहे ती सेवा करा. दोन ते तीन गुरुवारांमध्ये तुम्हाला शंभर टक्के अनुभव येईल. कितीही कठीण असणारी तुमची इच्छा असेल तर ती शंभर टक्के पूर्ण होईल. आता तिसरी वस्तू सांगतीये, ज्यांच्या घरात खूप नकारात्मकता आहे, अवलक्ष्मीचा वास खूप जास्त आहे, नकारात्मक शक्ती खूप जास्त तुम्हाला त्रास देत आहे, तर अशा वेळेस काय करायचं आहे, तुम्हाला गुरुवारच्या दिवशी रात्री गुरुवारच्या दिवशी रात्री एक कापड किंवा एक कागद, कुठल्याही रंगाचं कापड, कुठल्याही रंगाचं कापड कागद घेऊ शकता, काळा सोडून काळा सोडून कुठलाही कागद घ्या. त्याच्यामध्ये सात मिठाचे खडे ठेवायचे आहेत. त्यामध्ये तुम्हाला एक हळदीचं कुडं, हळकुंड ठेवायचं आहे. सात मिठाचे खडे, एक हळकुंड. मिठाचे खडे नसेल चिमटीने सात चिमटी मीठ घाला, एक हळदीचं खडं म्हणजे सॉरी हळदीचं कुडं ठेवा आणि याच्यामध्ये याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ घाला. ठीक आहे. त्यासोबत थोडीशी पिवळी मोहरी असेल किंवा काळी मोहरी असेल ती मोहरी घातली तरीही चालेल. थोडे तांदळाचे दाणे घाला. जेवढं सांगितलेलं साहित्य आहे तेवढं त्या कागदात किंवा कापडामध्ये व्यवस्थित घट्ट बांधा आणि तयार केलेली जी पोटली आहे ही पोटली त्या व्यक्तीवरून उतरवा ज्या व्यक्तीला रात्री भीती वाटते, ज्या व्यक्तीला अपयश येतं, ज्या व्यक्तीच्या मागे आजारपण आहे, ज्या व्यक्तीला काहीतरी व्याधी आहे, त्या व्यक्तीवरून सात वेळा ही पुडी उतरवायची आणि त्याच्या उशीखाली ठेवायची. स्वतःसाठी करताय तर घरात अजून कोणी असेल सर्व साहित्य घ्या आणि समोरच्या एखाद्या व्यक्तीला सांगा की हे माझ्यावरून उतरव. स्वतःवरून त्या व्यक्तीला उतरवायला सांगायचं, त्याच्या हातातून ती पुडी घ्यायची आणि रात्री झोपताना उशीखाली ठेवायची. आठवडाभर ही पुडी उशीखाली ठेवायची. पुढच्या गुरुवारच्या दिवशी ही पुडी घराच्या बाहेर टाकून द्यायची, फेकून द्यायची. संपूर्ण आठवड्यात अपयश निघून जाईल, अप अवलक्ष्मी निघून जाईल. जी काही कोणाची नजरबाधा लागलेली असेल तर त्यातून तुमची मुक्तता होईल. आता चौथी वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे ती सुद्धा धनप्राप्तीसाठी आहे, पैशांची अडचण दूर करण्यासाठी आहे. <clears throat> गुरुवारच्या दिवशी रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला एक रुपयाचा एक सिक्का घ्यायचा आहे. गुरुवारच्या दिवशी रात्री झोपण्यापूर्वी एक रुपयाचा एक सिक्का घ्यायचा आहे. हा एक रुपयाचा सिक्का देवघरात माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचा आहे. या सिक्क्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, थोड्याशा अक्षदा अर्चन करायच्या आहेत. या सिक्क्यावरती एक हिरवी वेलची ठेवायची आहे. त्यानंतर या सिक्क्याकडे धनप्राप्ती होण्यासाठी, तुमच्या पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हा सिक्का आणि हिरवी वेलची दोनही गोष्टी दोनही गोष्टी देवघरातून उचलायच्या आहेत आणि दोनही गोष्टी हिरव्या रंगाच्या कापडात किंवा पिवळ्या रंगाच्या कापडात बांधायच्या आहेत. आता हा सिक्का आणि ती हिरवी वेलची तुम्हाला गुरुवारच्या दिवशी रात्री झोपताना उशीखाली ठेवायचा आहे. सकाळी उठलात, अंघोळ वगैरे केली की ही पोटली उशी खालून काढायची आहे आणि आपल्या पर्समध्ये ज्यात आपण पैसे वगैरे ठेवतो, आपल्या पैशांचं जे पॅकेट आहे त्या पाकिटात तुम्हाला ठेवायचं आहे. याने नेहमीच तुमच्याकडे पैसा आकर्षित राहील, खेचत राहील, तुमच्याकडे कधीही धनाची कमतरता भासणार नाही, पैशांचं पाकिट नेहमी भरभरून राहील. हा उपाय तुम्ही तुमच्यासाठी करू शकता, पतीसाठी करू शकता, मुलांसाठी करू शकता. या गुरुवारी स्वतःसाठी केला तर पुढच्या गुरुवारी पतीसाठी करा, त्याच्या गुरु त्याच्या पुढच्या गुरुवारी तुम्ही मुलांसाठी करा, त्याच्या पुढच्या गुरुवारी मुलीसाठी करा. प्रत्येक गुरुवारी घरातल्या एका एका व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय केला, अभिमंत्रित केलेला हा रुपयाचा नाणा आणि हिरवी वेलचीचा तुकडा जर तुम्ही तुमच्यासोबत ठेवला, कधीही पैशांची चणचण तंगी भासणार नाही. नेहमी तुमची पर्स जी आहे ना ती पैशांनी भरून राहील. आता शेवटचा उपाय सांगते, कर्जमुक्ती. कोणीतरी उसणं घेतलंय, उधार घेतलंय, जे परत देत नाहीये, कुठेतरी पैसा अडकलाय, थांबलाय, तो मिळत नाहीये, त्यासाठी काय करायचं, गुरुवारच्या दिवशी रात्री गुरुवारच्या दिवशी रात्री एक लाल धागा घ्यायचा, छान एक लाल धागा घ्यायचा आणि त्या लाल धाग्यात पाच हळकुंड बांधायची. समजा एक लाल धागा किंवा कलावा घेतला, त्यात पाच हळकुंड बांधली. आता या पाच हळकुंडांची माळ करायची. पाच हळकुंडांची माळ रात्री गुरुवारी बारा वाजता, रात्री गुरुवारी बारा वाजता एक पावणे बारा बाराच्या दरम्यान स्वच्छ सुंदर स्नान करायचं. अंघोळ केल्यानंतर ही पाच हळकुंडांची माळ आपल्या देवघरात असणाऱ्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीला किंवा बाळकृष्णांची, भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप असणारं तुमच्या देवघरामध्ये काहीही असेल, काहीच नसेल तर माता लक्ष्मीची मूर्ती असेल तरीही चालेल, त्याला ही पाच हळकुंडांची माळ जी आहे ती अर्पण करायची आणि कर्जमुक्तीसाठी प्रार्थना करायची. ठीक आहे. त्यानंतर रात्रभर ही माळ देवघरात तिथे तशीच ठेवून द्यायची. दुसऱ्या दिवशी तुम्ही सकाळी उठलात, शुक्रवारच्या दिवशी सकाळी उठलात, अंघोळ वगैरे सगळं काही झालं की ही पाच हळकुंडांची जी माळ आहे ही तिथून काढायची. पाचही हळकुंड दगडाने किंवा मिक्सरवर ते फोडायचे, त्याची पावडर म्हणजे हळद करायची आणि या पाचही हळकुंडांची जी पावडर तयार होईल त्या ती पावडर एका डबीत भरून ठेवायची. नेहमी बाहेर पडताना याचा टिकळा लावायचा. नेहमी ह उंबरठ्याला हळदीचं लेपन वगैरे कराल त्यातही थोडी हळद घालायची. घरामध्ये रोज हळदीचं पाणी शिंपडताना एक चिमूटभर ही हळद घालायची. जेवढे दिवस ही हळद तुम्ही वापराल तेवढे दिवस जेवढे दिवस तुम्ही ही हळद तुमच्या घरामध्ये वापराल तेवढे दिवस तुम्हाला त्याचा पुरेपूर अनुभव येईल. त्याच्यानंतरही तुमच्या घरामध्ये या हळदीची सकारात्मकता राहील. कुणी तुमच्याकडनं उसनं घेतलेले पैसे असतील ते पुन्हा रिटर्न येतील. खूप कर्ज झालेलं असेल, जी काही कर्जाची समस्या असेल ती ही हळद संपेपर्यंत तुमची कर्जाची समस्या जी आहे ना ती पूर्णपणे दूर होईल. किती लाखांचं कर्ज असेल ते शून्य होईल. खूप साधा सोपा उपाय आहे बघा. पाचही उपाय साधे आहेत, पाचही उपाय सोपे आहेत, खूप काहीच नाही आहे. नक्की करा, पाचपैकी एक तरी करा, आवर्जून करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.